ची टमाटी ही आर्यमान आर्यमान व्हरायटीची आहे. आणि हे तांबोटीची लागण आम्ही चोवीस जुलैला केली होती, म्हणजे आता झालं त्याला दो दीड एक महिना झाला आहे. आणि त्याची दोन बांधण्या पण झाले, आता तिसऱ्या बांधणीला पण हे तांबोटे आले. हे आहे तांबोटी, त्याला माल पण आले. हे असे झाले तांबोटी. मालन फुलं एकदम व्यवस्थित आहेत, म्हणजे पाहिजे तसं आहे. काही ठीक. ही तांबोटी जी आहे ती टोटल आहे साडेतीन हजार रोपं. आणि ही काही ग्राफ्टिंगची नाही, ही आपली साधीच आहे. आता ग्राफ्टिंगची करायला पण मग ग्राफ्टिंगचं कसं ते लई मेहनत तर ते लई लागते, पण ही आपली साधी सोपी. आता तशी ती दहा रुपयाला काडी, इकडं दहा रुपयामध्ये याच्या दोन का पाच काड्या आहेत त्यात ना. मग काय आहे, कमी याच्यात जास्त, नंतर बाजारभावचा काय आहे काय नाही तर कोणी पाहिलं आहे. पण मग आताही जरी कालचा जर बाजारभाव पाहिला तर तांबोटी एकदम रिटर्न आले, जवळजवळ दीडशे ते दोनशे रुपये कॅरेट जाऊ राहिलेत. आता याचा जो आम्ही फाउंडेशन केलं आहे ना हे तांबोटीचा, ते पाच पाच जिथं झाडं आहेत ना, म्हणजे आता तुम्हाला दाखवतोय. आता हा एक एक हा दोन तीन चार आणि पाचवे पाचवे झाडावर एक खुटी आणि त्याच्यानंतर दुसरे बांबूवर कैची दिले, या अशी कैची. तर कैची द्यायचं कारण याच का नंतर जर लोड आला किंवा हे पाण्या पावसाचे किंवा वाऱ्याचे सऱ्या कलत आहे ना, त्याच्यामुळं मग एक काठी आणि त्याच्यानंतर कैची असं आम्ही ते करेल आहे. खाली काही मल्चिंग बिल्चिंग नाही आथरेल, एकदम मोकळंच आहे. आता ही जी तारेची जी उंची आहे ना ते आहे साडेचार ते पाच फूट, म्हणजे काही ठिकाणी साडेचार आहे, काही ठिकाणी पाच फूट आहे. आता इकडं जे आहे ना काही ठिकाणी पाच फुटाची आहे. आणि जिथं जास्त लोड जे येईल आहे ना, म्हणजे जिडं खाली ओढून बांधलेलं आहे ना तिडं ही तार खाली झाले. नंतर अजून आता इथं दोन बांधण्या झाल्या, अजून दोन बांधण्या किंवा एक एक्स्ट्रा म्हणजे तीन बांधण्या अजून होतील. पण मग आता तिसरी बांधणी लय लय तर एखादा हप्त्याने येईल तेव्हा बांधू. तशी ही तिसरी बांधणी येऊन जायला आहे. हे या ज्या फुटवा झालंय हे ते आता बांधायच लागलं. आता इकडे पहा, या ज्या काड्या आहेत त्या ही जी तांबोटी आहे म्हणजे जास्तीत जास्त खतं आम्ही काय त्याला टाकेल नाही, लई लई तर दोनच वेळेस खत टाकले. आता तिसरा हात द्यायचा म्हणजे आता जेव्हा एखादा पाऊस जर पडला मधी तेव्हा टाकायला लागेल खत, नाहीतर मग जास्तीत जास्त आहे ना आतापर्यंत जो आपण तुम्ही जर तांबोटी पाहिले ना तर नुसती लिक्विडवरच आहे आता. पण मग लिक्विडचाही एक फायदा असा आहे का तांबोटीचे ज हे आहे म्हणजे फुटवा म्हणा, त्याच्यानंतर फुलकळी माल बसायचा, या लिक्विडावर पण जास्त ते याचं राहतं, म्हणजे जसे वापरले तसे याच्यावर आहे. आता जर तिसरा जेव्हा आम्ही हे खताचा टाकू ना तेव्हा ते लास्टच राहील, मग नंतर काय आम्ही टाकायचं नाही, फक्त एकच हात द्यायचा आहे खताचा, मग तो झाला का मग नंतर काय खत काय आम्ही टाकायचं. तर मित्रांनो भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा शेअर तर नक्कीच करा. तर भेटू.